आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकींच्या एकूण धामधुमीला वेग आलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात इच्छुक आता वेगवेगळ्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात करत आहेत. त्यामुळे आपण कोल्हापूर जिल्ह्यातले काही जिल्हा परिषद मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आढावा घेणार आहोत पुलाची शिरोली, माजी आमदार महादेवराव महाडिक, आमदार अमल महाडिक आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शौमिका महाडिक यांचं गाव. त्यामुळे या गावाकडं पूर्ण जिल्ह्याचं नव्हे पश्चिम महाराष्ट्राचं निश्चितपणे लक्ष असणार आहे, कारण इथं आमदार सतेज पाटील मोठ्या प्रमाणात ताकद लावणार आणि महाडिक यांना आपल्याच घरात रोखण्याचा प्रयत्न करणार. त्या उलट आपल्याच मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत भाजपचा झेंडा फडकला पाहिजे यासाठी महाडिक गट प्रयत्न करणार. यामुळेच महाडिक आणि पाटील या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागलेला मतदारसंघ म्हणजेच पुलाची शिरोली. यापूर्वी 2-3 वेळा आमदार सतेज पाटील यांनी या मतदारसंघात आपला झेंडा लावत महाडिक गटाला मोठा धक्का दिला. त्यामुळं आता राज्यात सत्ता, घरात आमदार, गोकुळचे संचालक हे सगळी पदं असताना कोणत्याही परिस्थितीत भाजपचा झेंडा या मतदारसंघावर लागलाच पाहिजे, लावलाच पाहिजे, यासाठी महाडिक गट सक्रिय झालेला आहे. आणि दुसरीकडे या गटाला धक्का देण्यासाठी आमदार सतेज पाटील यांनी यामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे. काही महाविकास आघाडीचे छोटे छोटे गट एकत्र आणून, काही नेत्यांना एकत्र आणून त्यांनी आपली ताकद तिथं तयार केलेली आहे. यामुळं या पुलाची शिरोली मतदारसंघात महाविकास आघाडी विरोधात महायुती असा जोरदार सामना होणार हे नक्की आहे. भाजपचा उमेदवार इथं निश्चितपणे असणार आहे. यंदा ओबीसीसाठी हा मतदारसंघ राखीव झालेला आहे. शिरोली, नागाव, टोप, संभापूर, शिरोली वसाहत अशी गावं या मतदारसंघात येतात. या मतदारसंघात ओबीसी असल्यामुळं पहिल्यांदाच महाडिक यांच्या घरातील कुणी उमेदवार नसणार, पण तगडा उमेदवार गावातला महाडिक गटाच्या वतीनं उभारणार हे नक्की आहे. त्या उलट महाविकास आघाडीच्या वतीनंही अतिशय चांगला तगडा उमेदवार उभं करण्याच्या दृष्टीनं आमदार सतेज पाटील यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यातच शशिकांत खवरे आणि महेश चव्हाण ही दोन नावं महाविकास आघाडीच्या वतीनं पुढं आलेली आहेत. महेश चव्हाण, सुभाष पाटील, मंगल सातपुते यांच्यासह अनेकांची भूमिका या मतदारसंघात अतिशय महत्त्वाची आहे. काँग्रेसचा दावा निश्चितपणे असणार, कारण काँग्रेसची ताकद आहे. त्यामुळे शशिकांत खवरे हे काँग्रेसच्या वतीनं उमेदवार म्हणून पुढे येण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे उबाठानं पण या मतदारसंघात आपला दावा सांगितलेला आहे. माजी सदस्य महेश चव्हाण हे या मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यामुळं चव्हाण की खवरे याचा निर्णय आमदार सतेज पाटील यांना घ्यावा लागणार आहे. गेल्या वेळच्या निवडणुकीत खवरे गटात विभागणी झाली, त्याचा फायदा शौमिका महाडिक यांना झाला आणि शौमिका महाडिक सहजरित्या विजयी झाल्या. यामुळे यंदा कोणत्याही परिस्थितीत मतांची विभागणी होऊ नये याचा प्रयत्न आमदार सतेज पाटील निश्चितपणे करण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू झाले. दुसरीकडे आमदार विनय कोरे यांनी सुद्धा पंचायत समिती एखादी या मतदारसंघात मागू शकतात. त्यामुळे जनसुराज्यची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. एकीकडे आमदार पाटील आणि माजी आमदार महादेवराव महाडिक, आमदार अमल महाडिक यांची प्रतिष्ठा पणाला लागली असताना दुसरीकडं इच्छुकांची संख्याही इथं मोठी आहे. त्यामुळं उमेदवारी नेमकी कुणाला, महायुतीची उमेदवारी कोणाला, भाजपची उमेदवारी कोणाला यावरच बरंच काही अवलंबून आहे. त्यामुळे बंडखोरी झाली नाही तर भाजपची ताकद निश्चितपणे इथे वाढणार आहे. दुसरीकडं चव्हाण की खवरे याचा निर्णय झाल्यानंतर कोण बंडखोरी करणार की बंडखोरी न करता मदत करणार यावरही या मतदारसंघाचा निकाल अवलंबून राहणार आहे. सध्या तरी महायुतीच्या वतीनं उद्योजक राहुल आष्टेकर इच्छुक आहेत. याशिवाय राजेश्वरी राजेश पाटील, जे राजेश पाटील हे किसान मोर्चाचे राज्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या पत्नी राजेश्वरी या इच्छुक आहेत. कमल प्रकाश सौंदडे हे माजी सदस्य आहेत पंचायत समितीचे, त्या इच्छुक आहेत. अविनाश कोळी माजी उपसरपंच आहेत, ते सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहेत. सलीम मत हे उद्योजक आहेत, त्यामुळं ते पण इच्छुक आहेत. चंद्रकांत कुंभारे शिक्षक आहेत, काही विद्यार्थी त्यांनी घडवले आहेत, त्यामुळे त्यांनी आता या मैदानात उडी मारण्याचा निर्णय घेतला आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नागावचे माजी सरपंच अरुण माळी यांचंही नाव आघाडीवर आहे. अरुण माळी या मतदारसंघातून इच्छुक आहेत, ते सुद्धा भाजपच्या वतीनं मैदानात उतरण्याची शक्यता आहे. या सगळ्या हालचालीत उमेदवारी कोणाला मिळणार, उमेदवारीसाठी मोठी चुरस भाजपमध्ये आहे. शक्यतो या मतदारसंघात महायुती होणार, शिवसेना आणि राष्ट्रवादी हे भाजपसोबत असणार. शिवसेना अजित पवार गट आणि राष्ट्रवादीची फारशी ताकद नसल्यामुळं ही जागा भाजपला जाणार हे नक्की आहे. त्यामुळे महाडिक सांगतील तो उमेदवार इथं निश्चित होणार. महाडिक आपली सगळी ताकद त्या उमेदवाराच्या मागं उभं करणार हे नक्की आहे. त्यामुळे आता बंडखोरी टाळण्यासाठी महाडिक काय करणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पाहूया आता कोण महायुतीच्या वतीनं मैदानात उतरणार, महाविकास आघाडीच्या वतीनं खवरे की चव्हाण हा निर्णय कसा आमदार सतेज पाटील घेणार. यामुळं या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात सगळ्यात महत्त्वाचा हा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुलाची शिरोली, जो आमदार महाडिक यांचं घर या मतदारसंघात आहे. त्यामुळे सगळ्यांचं विशेष लक्ष आहे. शौमिका महाडिक या मतदारसंघातून लढणार होत्या, पण राखीव झाल्यामुळे ते आता दुसऱ्या कोणत्या तरी मतदारसंघात लढतील अशी चर्चा आहे. त्यामध्ये कळंबा आहे, गोकुळ शिरगाव आहे, उचगाव आहे, अशी काही मतदारसंघ आहेत. त्यामुळं नेमकं कुठून लढणार हा चर्चेचा विषय असला तरी सध्या तरी गोकुळ शिरगावपेक्षा त्या सगळ्यांचं लक्ष आहे ते म्हणजे पुलाची शिरोली. आमदार अमल महाडिक यांचा बालेकिल्ला. या बालेकिल्ल्याला यापूर्वी आमदार सतेज पाटील यांनी धक्का दिलाय. यावेळी ते धक्का देणार का? बालेकिल्ला वाचवण्यात महाडिक गट यशस्वी होणार का? याची उत्सुकता प्रचंड आहे. त्यामुळे पाहूया या जिल्हा परिषद संदर्भातल्या सगळ्या इत्थंभूत बातम्या. आपल्याला जर अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.